नमस्कार मित्रांनो, तर आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे. त्याच्यामुळे आम्ही घाटकोपर येथे असलेला सम्राट हॉटेलमध्ये आमचा लग्नाचा वाढदिवस सेलिब्रेशन करण्यासाठी आलो आहोत. आम्ही ऑलरेडी फोन करून आमचा टेबल रिझर्व करण्यासाठी सांगितला होता. आम्ही आता एंट्री केली तेव्हा एंट्री केल्यावरती बघा किती मस्त प्रकारे हा हॉटेल सजवण्यात आला होता. मस्त बलून्स वगैरे लावून हा हॉटेल सजवण्यात आला होता. तर इथेच आम्ही आता केक वगैरे कापून सेलिब्रेशन करणार आहोत. तर केकसुद्धा आलेला आहे, बघू शकता. हे आमची फॅमिली आहे. या मॅडम बघा, पहिल्याच जाऊन तिथं उभे आहेत केक कटिंगसाठी.
Happy anniversary.
Happy birthday to you.
एकमेकांना चारा केक आणि केक.
तर ही आहे आमची बहिणाबाई, हे आहेत आमचे दादा आणि वहिनी, आणि हा आहे आमचा मामाचा पोरगा तम्म्या. आणि हे आहे मला मिळालेलं सरप्राईज गिफ्ट, जे की अनपेक्षित होतं. मला अजिबात एक्सपेक्ट नव्हतं की मला एवढं छान गिफ्ट मिळेल म्हणून. या गिफ्टचा आनंद तुम्हाला नक्कीच माझ्या चेहऱ्यावरून दिसून येत असेल. त्यानंतर आम्ही या सम्राट हॉटेलमध्ये आमच्या रात्रीच्या जेवणाचा आस्वाद घेतला. आणि ही आहे आमची लाडकी भाची रियांशी.
हाय बाबा, बाबा कुठं आले तू? मम्मा का ते? तू काय खाते श्रेष्ठा? तू मम्मा नाही खात?
तर अशा प्रकारे आम्ही आमचा लग्नाचा वाढदिवस मस्तपैकी साजरा केला आहे. तर चला गाईज, आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये.